नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील शिक्षण विभागाच्या आज 12वीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे आणि अशातच अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील 17 केंद्रांवर आज विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. अशातच आपल्यासोबत Pathrot येथील जयसिंग विद्यालय या केंद्रावर परीक्षा चालू आहे आणि आज विद्यार्थी परीक्षेला सामोरे जातात. आपल्यासोबत जयसिंग विद्यालयाचे प्राचार्य नारायणजी इंगळे सर आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि कॉपीमुक्त अभियानात पारदर्शकतेत शाळा चालू आहे आणि यासाठी पारदर्शकता पाळावी यासाठी भरारी पथकसुद्धा नेमलेले आहेत. अशातच पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तगडा बंदोबस्त लागलेला आहे आणि आज आपण 12वीच्या परीक्षेला विद्यार्थी समोर जातात आणि कॉपीमुक्त अभियानात संपूर्ण शांततामय वातावरणात परीक्षेला बसलेले विद्यार्थी आज परीक्षा सोडतात. आपल्यासोबत इंगळे सर आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, कॉपीमुक्त अभियान राबवलं जात आहे, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार. सर्वप्रथम जयसिंग विद्यालय तथा स्वर्गीय दादा सावरे कनिष्ठ महाविद्यालयाचा प्राचार्य नात्याने मी तुमचं आमच्या या प्रेमाइसेसमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तर आमच्या या केंद्रामध्ये 225 विद्यार्थी परीक्षार्थी आहेत. या ठिकाणी अमरसिंह कनिष्ठ महाविद्यालय Pathrot, त्याचप्रमाणे जनता ज्युनियर कॉलेज सिंधी बुद्रुक आणि आमचं स्वर्गीय दादा सावरे कनिष्ठ महाविद्यालय या 3 ज्युनियर कॉलेज मिळून 225 विद्यार्थी माझ्या या केंद्रावर परीक्षा देत आहेत. आणि आज परीक्षेचा पहिला दिवस इंग्रजीचा पेपर आहे आणि अशी अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये, कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा सुरळीत सुरू आहे. आमच्या परीक्षा केंद्रामध्ये चौसाळा येथील प्राध्यापक पातोंड सर केंद्र संचालक म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. आता सध्या या ठिकाणी कस्टडियनचे प्रमुख तथा BO panchayat समिती अंजनगाव या ठिकाणावरून मिराशे साहेबसुद्धा येऊन गेलेले आहेत. त्यांनीसुद्धा पाहणी केलेली आहे आणि त्यांनीसुद्धा या वातावरणाचं स्वागत केलेलं आहे आणि शांततेच्या वातावरणामध्ये सर्व विद्यार्थी परीक्षा देत आहेत.
आपल्यासोबत अंजनगाव तालुक्यातील चौसाळा येथील जे केंद्रप्रमुख म्हणून इथं आलेले आहे पातोंड सर. आता आपण बघतो आहे की Pathrot येथील शिक्षक हे दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहेत आणि दुसऱ्या ठिकाणचे शिक्षक इथं आलेले आहेत आणि केंद्रप्रमुख म्हणून पातोंड सर आपल्यासोबत जुळलेले आहेत. काय सांगा सर परीक्षेसंदर्भात?
तर केंद्रप्रमुख म्हणून मी खरोखरच फार आनंदी आहे की हे सेंटर जे आहे अतिशय डिसिप्लिनमध्ये आणि सर्व व्यवस्थित सुरू आहे. कोणत्याही प्रकारचा गोंधळ नाही, पालकाचा सुद्धा गोंधळ नाही आणि सर्व शांततामय वातावरणामध्ये परीक्षा सुरळीत सुरू आहे. आणि आपल्या संस्थेचे प्राचार्य यांचंसुद्धा फार मोलाचं सहकार्य आहे, कारण ते सकाळपासून माझ्यासोबत आहेत आणि आम्ही दोघंजणं पूर्ण मेंटेन करतो. पण मला पूर्ण हेच म्हणायचं आहे की सेंटर जे आहे अतिशय शांतपणे आणि कोणताही गोंधळ नाही आणि सुरळीत अशी परीक्षा सुरू आहे.
आपण बघतो आहोत की जयसिंग विद्यालय म्हटलं की Pathrot म्हणजे मुख्य रस्त्यावर, हायवेच्या मुख्य रस्त्यावर आहे आणि बाजूलाच पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनचे भरारी कर्मचारी सुद्धा इथं तैनात आहेत. मात्र असे काही विद्यालय आहेत की जे अतिदुर्गम भागात आहेत, तिथे कुठलंही भरारी पथक जाऊ शकत नाही आणि अशा ठिकाणी पारदर्शकता पाळल्या जात नाही. मात्र यावेळेससुद्धा काही ठिकाणी ड्रोनची व्यवस्थासुद्धा करून दिलेली आहे आणि कॉफीमुक्त अभियान चांगल्या प्रकारे राबवण्यात यावा ही एक शासनाचा उद्देश आहे. याच प्रकारे आपण आताच प्रतिक्रिया जाणून घेतली आहे की जयसिंग विद्यालयामध्ये पारदर्शकता आणि शांतता व शांतिमय वातावरणात विद्यार्थी परीक्षा देत आहात. आज इंग्रजीचा पेपर ते सोडवतात. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी, नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.